मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याची कारवाई,,गुन्ह्यातील आणि गहाळ झालेल्या असे एकूण 13 मोबाईल मूळ मालकांना केले परत. मिरज लोहमार्ग पोलीस ठाणेकडील DB पथकातील अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषण विभाग, लोहमार्ग पुणे व CEIR पोर्टलवरील प्राप्त मोबाईल नंबर तसेच प्राप्त CDR SDRवरून गुन्ह्यातील 2 आणि गहाळ मालमत्तामधील 11 असे एकूण 13 मोबाईल, एकूण किंमत 3,50,000, पुणे शहर, मुंबई शहर, पालघर, सांगली, कोल्हापूर येथून हस्तगत करून गहाळ झालेला मालमत्तामधील अर्जदार यांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून सर्व मोबाईल त्यांना देण्यात आले. सदरची कामगिरी माननीय तुषार दोशी, पोलीस अधीक्षक, लोहमार्ग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक संभाजी काळे, पटेल पसारे, पटेल शिंगाडे, मुजावर कांबळे यांनी केली आहे.